वायनाडमध्ये भूस्खलनामध्ये दीडशेपेक्षा जास्त नागरिकांचा बळी गेला. केरळ सरकारनं वेळीच पावलं उचलली असती तर ही दुर्घटना टाळता आली असती, असा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलाय. तर केरळप्रमाणेच कोकण देखील आता नैसर्गिक आपत्तींच्या उंबरठ्यावर असल्याचे संकेत मिळत आहेत. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. केरळच्या वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनामुळे आतापर्यंत दीडशेपेक्षा जास्त जणांना आपले प्राण गमवावे लागलेत, तर अजूनही शेकडो नागरिक ढिगाऱ्याखाली अडकून पडलेत. तिन्ही सेनादलं बचाव कार्यात उतरली असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होतीये. केंद्र सरकारकडून केरळ सरकारला या संभाव्य नैसर्गिक आपत्तीची सूचना एक आठवडा अगोदरच देण्यात आली होती, असा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलाय. केरळ सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळेच शेकडो जणांचे बळी गेल्याचा आरोप त्यांनी राज्यसभेत केला.
मैं सदन के सामने स्पष्टता करना चाहता हूं, तेईस जुलाई को केरल सरकार को अर्ली वार्निंग भारत सरकार की ओर से दे गई दी गई थी। तेईस जुलाई को, सात दिन पहले, फिर चौबीस को गई, फिर पच्चीस को गई, छब्बीस तारीख को मान्यवर ये कहा गया कि बीस सेंटीमीटर से ज्यादा वर्षा होगी, भारी वर्षा होगी, लैंडस्लाइड होने की संभावना है, मड भी रश होकर आ सकता है और लोग इसके अंदर दबकर मर भी सकते हैं। भारत सरकार की अर्ली वार्निंग सिस्टम पर सवाल किए गए, इसलिए मैं कहता हूं please listen us, please listen us, मत चिल्लाइए, प्लीज रीड it. जो वार्निंग भेजा है उसको पढ़िए जरा।
कोकणापासून केरळपर्यंत पसरलेला पश्चिम घाट सध्या नैसर्गिक आपत्तीचं केंद्रस्थान बनलाय. अनियंत्रित विकास कामं आणि उत्खननामुळे पश्चिम घाट असुरक्षित झाल्याचं ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांनी म्हटलंय. पश्चिम घाट पर्यावरण तज्ज्ञ समितीनं काही सूचना केल्या होत्या. केरळ सरकारनं या सूचनांकडे साफ दुर्लक्ष केलं. समितीनं पश्चिम घाटाची तीन प्रकारात विभागणी केली होती. सध्या दुर्घटना घडलेला वायनाडचा परिसर अतिसंवेदनशील प्रकारात असल्याचा इशारा दिला होता. हा परिसर नो डेव्हलपमेंट झोन म्हणून गणला जाणं आवश्यक आहे. तरीही या भागात सरकारकडून अनेक विकास कामांची उद्घाटनं केली जात आहेत. हे प्रकार तातडीनं थांबवणं आवश्यक आहे. ब्रिटिश काळापासून हा परिसर चहाच्या मळ्यांसाठी ओळखला जातो. मात्र त्यानंतर गेल्या पन्नास वर्षात इथं वेगवेगळे रिसॉर्ट्स आणि इतर बांधकामं करण्यात आली. पर्यटनाच्या नावाखाली अनेक इमारती उभ्या राहिल्या. त्याचाच परिणाम आज दिसत असल्याचं पर्यावरण तज्ज्ञ सांगतायत.
केरळप्रमाणेच पश्चिम घाटाचा भाग असणारा महाराष्ट्र देखील मोठ्या संकटाच्या उंबरठ्यावर असल्याचं चित्र आहे. विशेषतः कोकणातल्या दापोली भागात डोंगराला तडे जाऊ लागलेत. दापोली तालुक्यातील किरांबा गावातील डोंगराला पाच ते सहा फूट खोल भेगा पडल्यात. या परिसरात सध्या मुसळधार पाऊस पडत असून डोंगराच्या पायथ्याची लोकवस्ती स्थलांतरित करण्याचे आदेश देण्यात आलेत. पश्चिम घाटाचा पर्यावरणीय समतोल बिघडल्याचे अनेक संकेत आतापर्यंत निसर्गानं दिलेत. केवळ यंदाच्या पावसाळ्यात घडलेल्या घटनाही धडकी भरवणाऱ्या आहेत. चिपळूणच्या चिवेलीमध्ये डोंगर खचला. संगमेश्वरमध्ये जोशीवाडी धरणाच्या बाजूचा डोंगर खचला. रत्नागिरीतील मिरजोळेत जमीन खचून शेतीचं मोठं नुकसान झालं. संगमेश्वरच्या धुळवाडीत जमिनीला मोठ्या भेगा पडल्या. खेड तालुक्यातील दहिवलीत जमिनीला भेगा पडल्या. रत्नागिरीत डोंगर खचण्याचं सत्र सुरूच आहे. विशेष म्हणजे या घटना नेमक्या कशामुळे घडतायत याबाबतचा कुठलाही माहिती अहवाल अद्याप प्रशासनानं सादर केलेला नाही. कुठलीही ठोस कारणं समोर न येताच स्थलांतराच्या नोटिसा मिळत असल्यामुळं कोकणवासियांमध्ये सध्या भीतीचं आणि गोंधळाचं वातावरण आहे. पर्यावरणाचा विचार न करता अनियंत्रित विकासाचा मार्ग म्हणजे नैसर्गिक आपत्तींना आमंत्रण आहे. समितीच्या सूचनांची वेळीच अंमलबजावणी केली नाही तर कमालीचा पाऊस आणि कमालीचा दुष्काळ अशी दोन्ही संकटं आलटून पालटून येत राहतील असं पर्यावरण तज्ज्ञ सांगतायत. शेकडो जणांचे बळी गेल्यावर आता तरी राज्य सरकारांना जाग यावी अशी अपेक्षा माधव गाडगिळांसारखे ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ व्यक्त करतायत. येणाऱ्या पिढ्यांना सुखानं जगण्यासाठी जितका विकास गरजेचा आहे तितकाच निसर्गही गरजेचा आहे. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.